हो भाई, असं भयानक घाबरलं मी, आतमध्ये जातो ना लय.
माझ्या आवडतीचा सीन फक्त एवढा एकच, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण कमेंट बॉक्स मध्ये मला नक्की सांगा.
कॉन्टेंट चोराला आला काय आमचं? अभि बारा किती मोठं कॉन्टेंट.
हे कॉन्टेंट चोरायचं का? तर भावानो आणि बहिणीनो, राम राम. आज आपण करणार आहे आपल्या पंचकृषी मधले सगळे गणपती, म्हणजे जेवढे जेवढे गणपती बसवलेले सगळ्या मंडळात जाणार आहे, दर्शन घेणार आहे गणपतीचे आणि सुरुवात करणार आहे आपल्या घरापासले गणपती. मंडळाचं नाव आहे मोरया ग्रुप, मातापूर चौकी. आपले सहर्ष स्वागत करत आहे आणि आमचा गणपती बसवलेला आहे पोरांनी. मग तुम्हाला दाखवतो गणपती कसा बसलेली. हे बघा, बघू शकता तुम्ही. असलं खतरनाक कसं पद्धतशीर नियोजन केलेलं आहे आमच्या पोरांनी. आता लाईट नाही, तो भाग वेगळा आहे, त्यामुळे साऊंड पण बंद आहे, लाईट पण बंद झालेलं आहे. चला भेटू आता पुढच्या मंडळात गेल्यावर. आणि ह्या आहे आमच्या घरापासलं लक्ष्मीआईचं मंदिर, तुम्ही बघू शकता. आमच्या घराच्या बॅक साईडलाच एक्झॅक्ट तिकडं रोड आहे. आमची मातापूर चौकी तर बंद झाली, तिकडे बोगदा झालेलं आहे त्याच्यामुळं. आणि आमचं वडाचं झाड फेवरेट, सगळ्यात जुनं मंदिर, मंदिरापासलं सगळ्यात जुनं झाड आहे, बघू शकता. आता आपण जाऊ पुढं. आणि आता आपण निघालेलो आहे बेलापूरच्या दिशेने. भाना भाना बघू आपल्याला बेलापूर मध्ये जाताना कोणतं मंडळ लागत पहिलं. आणि आता आपण बघू शकता बेलापूर मध्ये आलेलो आहे आपण. इथं पहिलं बेलापूर मधलं पहिलं आपल्याला घरून येताना पहिलं मंडळ लागलेलं आहे धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठा. गणपती गणपती एकदम खतरनाक नियोजन केलेलं आहे पोरांनी. सगळेच यंदा सगळेच सगळीकडेच आहे ना खतरनाक असं डेकोरेशन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, डेकोरेशन एकदम खतरनाक केलेलं आहे पोरांनी. आपण जाऊ पुढं, अजून भरपूर मंडळ बाकी आहे.
आणि आता आपण आलेलो आहे रामराज्य मित्र मंडळ या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, इतकं खतरनाक असं पद्धतशीर नियोजन केलेलं आहे पोरांनी, माहिती का, एकदम भयानक असं खतरनाक पद्धतीने एकदम. चला पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा, एकदम खतरनाक असं नियोजन केलेलं आहे. इकडं आपलं झेंडा चौक आहे.
नंतर नगर अर्बन, एक्झॅक्ट नगर अर्बन बँकेसमोरच आहे ना शिवराणा ग्रुप म्हणून एक खतरनाक, म्हणजे सगळीकडेच आहे ना एकदम खतरनाक डेकोरेशन करून टाकलेलं आहे पोरांनी.
18 Pro Max काय करतो?
आणि आता आपण आलेलो आहे छत्रपती तरुण मित्र मंडळ बेलापूर रामपूर, तालुका अहिल्यानगर. इथून दर्शन मार्ग आहे. अरे बाप, इकडे डायरेक्ट गुफा बिफा बनवेल भाई. काय खतरनाक विषय आहे. चला हे टॉर्च लाव ना.
हॅलो.
हॅलो ओए.
हा.
ए यार, सापडेल का मी?
हे गावात मंडळापाशी जाऊ.
अरे बाबू ओय. आणि हे बघू शकता तुम्ही, एकदम शिवकालीन गुफा. गुफेतून आतमध्ये आल्यानंतर इतकं खतरनाक डेकोरेशन तुम्हाला बघू शकता तुम्ही इथं, एकदम नाथ खुळा. हे बघा, इकडे डिझाईन बघा तुम्ही. आणि इकडे आपल्या सोबत आहे मोन्या भाई. मोन्या भाई, आपल्या पब्लिक साठी दोन शब्द, फक्त दोन शब्द.
काय म्हणतो? काय म्हणायचं?
एक दोन.
एक दोन.
एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
जय जय का गणपती बाप्पा मोरया.
मोरया. कसं वाटलं भाऊ तुम्हाला मग आमच्या छत्रपती तरुण मंडळाचं डेकोरेशन?
एकदम एकदम मन प्रसन्न झालं. काही असू की नसू, बाकी
काहीतरी महादेवाचं पण भारी झालं ना.
सगळ्यात आपलं हे डायरेक्ट काळजात बसलं आपल्या, कारण की आपण भोले बघताय ना, बाकी काही असू की नसू.
हा, शंभर टक्के. हर हर महादेव.
हर हर महादेव, जय श्री महाकाल.
काय वाटलं पण तुम्हाला बघून? काही नवीन वाटलं का नाही तुम्हाला? वाटतंय का तुम्हाला तुम्ही बेलापूर मध्ये आहे म्हणून?
एकदम नाही, फिलिंग नाहीच डायरेक्ट बेलापुरातलं स्वर्गात, स्वर्गात आल्यासारखी फिलिंग आहे आज डायरेक्ट.
मग कुठं वाटतंय तुला असं? स्वर्गात वाटतंय ना?
मूर्तीचा कलर एकदम नाथ खोळा, बाकी काही असू का नसू. होत भाई, असं भयानक घाबरलो मी आतमध्ये जातो ना, लय खतरनाक घाबरलो होतो रे भाई. काळजात तुटून हातात आलो होतो डायरेक्ट, इतका खतरनाक घाबरलो मी. सांगू नाही शकत. आणि आता आपण आलेलो आहे कोलार चौक, म्हणजे कोतवाल चौकाचा राजा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी असं खतरनाक असं नियोजन केलेलं आहे पोरांनी, गणपती गणपती एकदम खतरनाक. चला आता पुढच्या मंडळात जायचं, अजून भरपूर मंडळ बाकी आहे. आणि यातलं कोणतं मंडळ तुम्हाला भारी वाटतं, त्या मंडळाचं नाव मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा बरं का. आणि आपण आलेलो आहे आता रामराज्य मित्र मंडळ बेलापूर खुर्द या ठिकाणी. खूप सुंदर आणि एकदम प्रोफेशनल असं डेकोरेशन पोरांनी इथे केलेलं आहे, एकदम नाही का मनाजोगतं सगळं काही झालेलं आहे. चला. आणि या आहे बेलापूर खुर्द मधलं एकता मित्र मंडळ. आता बंद आहे वाटतं. हे आपलं मारुती मंदिराचं इकडं काम चालू आहे जुनं, एकदम खतरनाक असं काम चालू आहे, एकदम भानवन मोठं खतरनाक मंदिर होणार आहे. चला पुढे जाऊ. आणि या आहे वीरभद्र प्रतिष्ठान बेलापूर खुर्द. बघू शकता अशा प्रकारे डिझाईन, डेकोरेशन, मूर्ती, खतरनाक नियोजन. आणि आता आहे छत्रपती प्रतिष्ठान बेलापूर खुर्द.
असं डेकोरेशन आहे. दोन चिल्लर पार्टी म्हणा किंवा शार्प शूटर म्हणा इथं बसलेले. आणि आता आहे श्री गणेश, श्री गणेश प्रतिष्ठान आपले सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही बघू शकता. असं खतरनाक असं नियोजन केलेलं आहे श्री गणेश प्रतिष्ठानच्या पोरांनी. इकडं सुरज शेठ साऊंडच्या आडून गेला, पण पबजी खेळत आहे वाटतं. मूर्ती बघू शकता तुम्ही, अशी खतरनाक अशी मूर्ती आहे. भाऊची पबजी गेम चालू आहे इकडं. गणपती बाप्पा मोरया. पबजी चालू आहे. आणि आता आपण आलेलो आहे श्री वीरभद्र विवाह मंच, आपले सहर्ष स्वागत करत आहे. कसं आहे गणपती? उंदीर मामा. हवा इकडे ब्लॉगर बसेल.
इकडे पाहिजे ना भाई, व्हिडिओ आला काय डायरेक्ट?
अरे बाप, इथं सुद्धा सार्वजनिक काम चालू आहे, पार वाढायचं काम.
हा, पुरा 3.5चा होता. अरे भैया, बाबल्या मार.
सध्या दिवसा बोरला काही
वरती बाबल्या, त्या डोंगरावर मार.
इकडं आमचा ब्लॉगर कशाचे पैसे पाठवतोय, काय करतोय काय ना.
बाबल्या मागे घेऊन गेले.
आणि आता फायनली आपले सगळे मंडळातलं जाऊन दर्शन वगैरे झालेलं आहे आणि मी डायरेक्ट आलेलो आहे आता सगळं वगैरे नंतर दुकानात, कारण की इकडे आपले मयूर भाऊ त्यांच्या चिरंजीला घेऊन कटिंग करण्यासाठी आलेले आहे. बाकी मग मी करतो आता त्याची भना भना कटिंग. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून टाका भना भना, संपला विषय. आणि सबस्क्राईब पण करून टाका भना भना.